नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाच्या माध्यमातून 5 अतिशय महत्त्वाचे असे निर्णय, मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे, ज्याचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना नक्की होणार आहे. हेच 5 निर्णय नेमके कोणते हे, याची अंमलबजावणी कशा प्रकारे होऊ शकते, अंमलबजावणी झाली तर काय फायदे होतील, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे निर्णय कशा प्रकारे निर्णय राहतील हे सर्व अगदी थोडक्यात समजून घेणार आहोत, तो प्रयत्न करणार आहोत. जिवंत सातबारा श्लोका योजना, ओट हिस्सा म्हणजेच की पोट हिस्सा मोजणी वर्गच्या जमिनीवरती शेतकऱ्यांना पीक कर्ज, शेत रस्त्याची उपलब्ध असे काही महत्त्वाचे निर्णय आहेत आणि हे निर्णय एक एक करून आपण समजून घेऊया प्रयत्न करणार आहोत. जिवंत सातबारा 2.0 अर्थात टप्पा 2 राज्यांमध्ये राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत हे जिवंत सातबारा वगैरे काही येते समजत नाही आणि अर्थी म्हणजेच की अर्थी निर्णय चांगला जरी असला तरी शेतकऱ्यांचा फायदा होत नाही. जिवंत सातबारा मोहीम एक अंतर्गत आहे की जमिनीची मालकी जी मयत खरेदीदाराच्या नावावरती होती, वारस नोंद करून जिवंत खातेदारांच्या नावावरती आणण्याचं एक याच्या अंतर्गत करण्यात आलेलं होतं. बऱ्याच मोठ्या प्रमाणात ज्या शेतकऱ्यांना मृत्यूचे प्रमाणपत्र नसणं किंवा इतर काही कारणांमुळे किंवा लेट फी भरणं हे शक्य नसल्यामुळे किंवा बऱ्याच जणांना वारसाच्या नोंदीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज माहीत नाही, तलाठ्याकडे जाणं नाही, अशा कारणांमुळे न झालेल्या ज्या काही नोंदी होत्या त्या वर्षानुवर्ष अशाच पडून होत्या. त्यांना पीक कर्ज मिळत नव्हतं, पीक विमा मिळत नव्हता किंवा इतर कुठलाही लाभ हा मिळत नव्हता. शेतकरी आता जिवंत सातबाराच्या अंतर्गत जिवंत शेतकरी मालकी हक्कावरती असलेले आहेत, म्हणजेच की मालक बनलेले आहेत. हा फायदा जिवंत सातबाराच्या अंतर्गत झाला आहे. परंतु यांच्यानंतर जिवंत सातबारा 2.0 आला. बऱ्याच शेतकऱ्यांना आणखीन जिवंत सातबारा भाग 1 मोहीम म्हणजेच की 1-2 मोहीम यांच्यामधला फरक माहिती नाही, त्यांच्यामध्ये पर्यंत जो पोहोचलेला नाही आणि पर्याय असं काही सांगू शकत नाही की कागदावरचे निर्णय म्हणून शेतकरी बाजूला होतात. आपण जर पाहिलं तर बऱ्याच जमिनीवरती बोज आहे, म्हणजेच की वेगवेगळ्या प्रकारचा बॉर्डिंगचा बोजा, कशाला बोजा, वेगवेगळ्या प्रकारचे बोज आहे. 2च्या जमिनी वर्ग मध्ये रूपांतर करून असेल किंवा ज्यांच्यावरती शासनाने इतर हक्कांमध्ये नोंदी झालेल्या आहेत किंवा काही अवास्तव्य नोंदी ज्या नोंदी सातबाऱ्यावरती नसाव्यात आणि मूळ मालकांच्या नावे ती जमीन असावी, जे इतर सर्व प्रकारचे बोजे आहेत किंवा इतर प्रकारच्या ज्या नोंदी आहेत विनाकारणच्या झालेल्या नोंदी ज्यांच्यामुळे सातबारा अगदी सामान्य शेतकऱ्याला समजणार नाही, अशा नोंदी या सर्व नोंदी हटवण्याचं काम आता अंतर्गत सुरू आहे आलेलं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा अगदी सुटसुटीत आणि कोरा म्हणजेच की काही गिचीड होणं कामा नाही, हे हटवलं जाणार आहे. हा जिवंत सातबारा मोहीम 2 सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी यांच्यामध्ये लाभ घेत आहे. एक दुसरं अभियान आणलेलं आहे म्हणजेच की श्लोका योजना, म्हणजे या बऱ्याच शेतकऱ्यांनी ज्या फायदा घेतलेला आहे, जे समजलं नसेल तर बऱ्याच जणांना ती योजना समजून दिली आहे की म्हणजे बऱ्याच जणांना समजल्यानंतर सुद्धा लाभ दिला गेला नाहीये. त्या योजनेवरती सुद्धा आता महसूल विभागाच्या माध्यमातून फोकस करण्यात आलेला आहे. ज्यांच्यामध्ये मूळ मालकीचा एकाकड आणि रेकॉर्डला जमीन एकाचा जमिनीचा बऱ्याच अंमलबजावणी झालेल्या होत्या. भाऊ भाऊच्या वाटण्या असतील किंवा इतर काही कारणांमुळे जमीन हेलपाट्या झालेल्या असतील, तुकडेबंदीनंतर काही यांच्यामध्ये बदलाबदल झालेले आहे, अशा बरेच साऱ्या जमिनी या श्लोका योजनांच्या अंतर्गत मूळ मालकापर्यंत मिळत आहे. यालाच लागून महत्त्वाचा आणि मोठा निर्णय असाच म्हणजेच की पोट हिस्सा मोजणीच्या अवघ्या 200 रुपयामध्ये पोट हिस्सा मोजणी आपल्याला माहीत आहे की 2-3 हजाराचा म्हणजेच की खर्च होत होता पोट हिस्सा मोजणी लवकर होण्यासाठी, परंतु आता हा पोट हिस्सा जी मोजणी आहे ती फक्त अवघ्या 200 रुपयामध्ये होणार आहे. जमीन कोणती कोणाची, त्यामुळे पुन्हा वादंग निर्माण, वर्षानुवर्षे वाटण्या चेच करणं म्हणजेच की 12 भानगडी राहत आहे. पोट हिस्साची मोजणी झाली आणि त्या खरेदीदाराला त्यांच्या बाजू बाजू दाखवल्या दिल्या जायच्या. मालकाला आपल्या जमिनीची ओळख पटली. आता आपण पाहिलेलं की जमिनीचा जर ओळख पटली नाही तर त्या जमिनीची खरेदी विक्री ही व्यवहार घेत दस्त नोंदणीला माणसाही घेत नाही. कारणास्तव आता पोट हिस्साच्या मोजण्या आणि त्यांच्या नकाशा पोट हिस्स्यांचे जे काही करून दिले जाणार आहे, 200 रुपयाचा शुल्क पोट हिस्साच्या मोजणीसाठी घेतला जाणार आहे. पोट हिस्साच्या मोजणीचा झाल्या तरच नोंदवल्या जाणार आहे, कारण पुढे खरेदी विक्रीचे व्यवहार होत असताना या सर्व बाबी पुढे अडचणीत ठरणार आहे. अडचणीत ठरू नये यासाठी पोट हिस्साची मोजणी या ठिकाणी घालवण्यात आलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की शेत रस्त्यासंदर्भातील आपण केला गेलेला आहे की म्हणजेच की 1.5 महिन्यापासून पाहत आहोत की मोजणी करण्यासाठी पोलीस प्रोडक्शन दिले जाणार आहे, नंतर शुल्क आकारला जाणार नाही. शेत रस्त्याचं शेत रस्ते खुले करून दिले जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात अमुक अमुक रस्ते खाली करण्याचं किंवा तेवढ्या रस्त्यांचं खुले करून देण्याचं टार्गेट देण्यात आलेलं आहे. तहसीलदार काम करताना, तलाठी काम करताना रस्त्याच्या ओळखी पटवल्या जातात, कुठे रस्ते बंद आहे, कुठे रस्त्याची गरज आहे. आपण पाहिलेलं आहे की मामलदार म्हणजेच की 1906 असेल किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम असतील, या कलमांच्या खाली रस्त्यांवरती मागणी केली, परंतु वर्षानुवर्ष ती प्रकारची तशीच निकालाविना पडून राहत आहे. त्या शेत रस्त्याला खुला करून देणं, त्या शेत रस्त्याच्या मोजणीसाठी पोलीस प्रोटेक्शन देणं आवश्यक, तिथं 3 ते 4 फुटाचे मीटरचे उपयोग करून देणं, जवळपास 12 फुटाचा शेत रस्ता उपलब्ध करून देणं, छोट्या छोट्या या शेतरस्त्यांची उपलब्धता करून देणे, त्यांच्यामध्ये दोन्ही बाजूंचा विचार करून पुढच्या शेतकऱ्यांचे कॉम्प्रेशन करून असे काही विषय जे आहे ते आता या ठिकाणी कुठेतरी मिटवले जाणार आहे. या ठिकाणी शेत रस्त्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा निर्णय सुद्धा महसूल विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. GR त्यांच्या देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि ते उपलब्ध करून दिल्यानंतर शेतरस्त्याची सातबाऱ्यावरती नोंद कोणत्या गटातून कोणत्या सर्वे नंबरमधून हा रस्ता केला जातोय, या रस्त्याची नोंद सातबाऱ्यावर करणं म्हणजेच की पुढे भविष्यात सुद्धा त्यांच्या संदर्भातील वाद निर्माण होणार नाही. मोजणीच्या संदर्भातील पाहिलेलं आहे की मोजणीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात मोजणी त्यांच्यामध्ये 200 रुपयामध्ये होणार आहे. सरकारकडे जाणारे अपील बंद करण्यात आलेले आहे. आता यांच्यामधील आणखीन एक महत्त्वाचा निर्णय की भोगवाटदार वर्ग 2 जमिनीवरती पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी या संदर्भात शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनी असतील किंवा पिकाच्या नोंदी असणं सगळं असलं तरी शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँका टाळाटाळ करतात. जर पीक कर्ज असेल तर त्यांच्या नूतनीकरण केलं जातं वगैरे वगैरे. नवीन कर्ज घ्यायला बँका खूप सारं रडवतात. मग त्यांच्या तुम्हाला दाखला गेला की कमिशन येतात वगैरे वगैरे. 12 भानगडी यांच्यात चालू असतात. यांच्यामध्ये सर्व 12 भानगडी असताना नेमक्या भोंग वाटदाराला वर्ग 2च्या जमिनीचा तर पीक कर्जाला कोणी थांबवून देत नव्हतं, परंतु आता भोगदाराला वर्ग म्हणजेच की जमिनीवरती सुद्धा पीक कर्ज उपलब्ध करून देण्याची या ठिकाणी शासनाने मोहीम चालवली आहे. यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वन पट्टेधारकांच्या शेतकऱ्यांना जे काही वर्ग 2 जमिनी आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक कर्ज उपलब्ध करून घ्यायचं आहे, यासाठी या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. तशा प्रकारचे निर्देश सुद्धा राज्यस्तरीय बँकर समितीच्या बैठकीत देण्यात आलेले आहे. यांच्या संदर्भातील परिपत्रक GR हा ना ते सुद्धा आपण नक्की पाहणार आहोत. यांच्यानंतर सिबिलचे संदर्भातील शेतकऱ्यांना सिबिलची अट लावू नका हा एक तोंडी आदेश दिला जाणार आहे. त्याच्यानंतर काही पत्र काढण्यास शासनाने सुरू केलेले आहे की शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना असताना ओटी घेतलेले शेतकरी, वन टाइम सेटलमेंटवाले शेतकरी, तुमचं पुनर्वसन घेतलेले शेतकरी असतील, सिबिल शक्यतो त्या ठिकाणी व्यवस्थित दिसत नाही. या कारणास्तव शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना 2 वर्ष थांबा, 3 वर्ष थांबा, 4 वर्ष थांबा असं सांगितलं जातं. हा देखील कुठेतरी अन्याय थांबवा म्हणून सिबिलची अट लावू नका असे निर्देश देण्यात आलेले आहे. देण्यात आलेले या ठिकाणी घेताना आलेले अशा प्रकारचे महसूल विभागाच्या माध्यमातून आलेले अतिशय महत्त्वाचे.